संक्रांती व पितृदोष संबंध. संक्रांतीला फक्त तिळगुळ आणि पतंगच नाही, तर त्या दिवशी आपले पितर आपल्याकडेच पाहत असतात. जर आपण त्या दिवशी एक चूक केली तर पितृदोष वाढू शकतो. आज संक्रांती आणि पितृदोष यामागचं संपूर्ण सत्य आपण जाणून घेऊया. मग संक्रांती म्हणजेच काय? सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, उत्तरायण सुरू होते आणि देवतांचा दिवस प्रारंभ होतो. शास्त्रात सांगितलेले आहे, उत्तरायण काळ हा पितरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मग पितृदोष म्हणजेच नेमकं काय? घरात सतत अडचणी येतात, लग्न ठरत नाही, पैसा येतो पण तो टिकत नाही. कधी विचार केला आहे का? पितृदोष कारण तर नाही ना? पितृदोष म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या पितरांचे असंतोषाचे ऋण. जेव्हा श्राद्ध योग्य पद्धतीने होत नाही, तर्पण दुर्लक्षित राहते, पूर्वजांचे स्मरण विसरले जाते किंवा त्यांच्या इच्छेप्रमाणे संस्कार होत नाही, तेव्हा पितरांची आत्मा अशांत राहते आणि त्याचाच परिणाम म्हणजेच पितृदोष होतो. गरुड पुराणात स्पष्ट उल्लेख आहे, पितर प्रसन्न असतील तर घरात देवतांचा वास असतो, म्हणजेच पूर्वज समाधानी असतात, तर घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि संतती नांदते. पितृदोषाचे स्पष्ट संकेत काय असू शकतात? घरात सतत अडचणी व कलह, लग्न वारंवार अडखळतात, अपत्य सुख मिळण्यात अडथळे, पैसा येऊनही तो टिकत नाही, असं बऱ्याचपैकी आपल्यांना जाणवतं. व्यवसायात नुकसान, घरातील सदस्य वारंवार आजारी पडणे, मानसिक अस्वस्थता व भीती हे फक्त योगायोग नसतात, ते पितृदोषांचे संकेत असू शकतात. म्हणून आपण या सगळ्या गोष्टी लक्षात देऊन ठेवावे. यावरती उपाय काय आहे? योग्य दिवशी पिंडदान, मौनी अमावस्या, पितृपक्ष पूजा, दानधर्म हे केल्यास पितर प्रसन्न होतात आणि घरातील अडथळे हळूहळू दूर होतात. म्हणून मौनी अमावस्येला खूप महत्त्वाची मानली जाते. संक्रांतीचा पितृदोषाशी संबंध काय? संक्रांतीला फक्त तिळगुळ वाटतात असं तुम्हाला वाटतं का? नाही. संक्रांती हा पितरांपर्यंत पोहोचण्याचा दिव्य सेतू आहे. पुराणांमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, संक्रांती अमावस्या आणि ग्रहण काळात पितर हे आपले पृथ्वीवरती अवतरतात, आपल्या वंशजांकडून स्मरण, तर्पण आणि दान स्वीकारण्यासाठी. हा काळ म्हणजेच पितृलोक आणि पृथ्वी यांच्यातील अंतर कमी होण्याचा कालखंड.
संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव दक्षिणायातून उत्तरायणात प्रवेश करतो. प्रकाश, ऊर्जा आणि सात्विकतेचा प्रवाह वाढतो. याच वेळी पितृ लोकांशी पृथ्वीचा ऊर्जात्मक संपर्क अधिक मजबूत होते. म्हणूनच शास्त्र सांगतात, संक्रांतीला केलेले कर्म हे थेट पितरांपर्यंत पोहोचतात. मग आपल्याला कसं काय माहिती होते की संक्रांतीला पितरांना काय अपेक्षित असतं? तर समोर व्हिडिओमध्ये बघा. या पवित्र दिवशी पितरांना हवं असतं तर्पण म्हणजेच जल म्हणजेच पाणी, तीळ आणि कुशाणी. दान म्हणजेच जसं की तीळ तुम्ही देऊ शकता, तांदूळ झालं, वस्त्र झालं, अन्न झालं. सोबतच अन्नदान करावे. गरजू, ब्राह्मण, साधू यांना सुद्धा आपण अन्नदान करावे. पितरस्मरण म्हणजेच नाव घेऊन त्यांची प्रार्थना करावी, जेणेकरून हे सगळं केल्यास पितर तृप्ती होतात आणि त्यांचा आशीर्वादही आपल्यावरती असतो. त्यांचा आशीर्वादाचा प्रवाह घरात सुरू असतो. संक्रांती म्हणजेच हा असतो पितृदोष निवारणाचा सुवर्णयोग. म्हणूनच लोक संक्रांतीला एक पितरांना आवाहन देतात, म्हणजे त्यांचं घर निरोगी राहावं, सुखी राहावं यासाठी ते आपल्या पितरांना आवाहन देतात. ज्यांच्या घरात लग्न अडखळतात, अपत्य सुखात अडचणी येतं, आर्थिक स्थैर्य नसतं, सतत अडथळे येतात, त्यांच्यासाठी संक्रांती म्हणजे ही असते पितृदोष निवारणाची सुवर्णयोग, जेणेकरून या दिवशी केलेले साधे उपायही अनेक पटींनी फलदायी ठरतात. एक छोटी प्रार्थना जी आपल्याला प्रभावी ठरू शकते ते म्हणायची, हे आमचे पित्र हो, आमच्याकडून जाणून अनजाणून झालेली चुका क्षमा करा, आपल्या आत्माला शांती लाभो आणि आम्हाला आपला आशीर्वाद मिळो. हे असं आपण त्यांना एक छोटी प्रार्थना करायची. संक्रांत हा फक्त सण नाही, तो पूर्वजांशी नातं पुन्हा जोडण्याचा दिवस असतो. म्हणून तुम्ही या गोष्टी संक्रांतीला करावं. संक्रांतीला पितरांना काय अपेक्षित असतात? आपण देवाला मोठे नैवेद्य देतो, पण कधी विचार केला आहे का आपल्या पितरांना खरंच काय हवं असतं? पितर हे आपल्याला मोठं काहीच मागत नाही. त्यांना ना सोनं लागतं ना भव्य पूजा. त्यांना फक्त हवं असतं आपलं स्मरण आणि आदर. त्यांना पाणी द्या. संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही त्यांना पाण्यामध्ये जर तीळ मिसळून पितरांचं नाव घेऊन ते अर्पण केलं तर शास्त्र सांगतात ते थेट आपलं पितृलोकापर्यंत पोहोचतं. त्याचप्रकारे थोडं अन्नसुद्धा द्यावं. गरजू, ब्राह्मण किंवा प्राण्यांना दिलं तरी चालतं. पितर म्हणतात आम्हाला तृप्ती मिळाली. मोठं दान नाही, फक्त भाव हे महत्त्वाचं असतं.
सोबतच एक दिवा लावा. संध्याकाळी म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी सायंकाळला घराच्या देव्हाऱ्यात किंवा तुळशीजवळही एक दिवा लावू शकता आणि म्हणा, हे आमचे पितर हो, अशी हाक दिलीत तरी पुरे. तो दिवा म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच एक आठवण, खूप महत्त्वाचं आठवण म्हणजेच त्यांचा फोटो, त्यांचं नाव, त्यांच्यासाठी दोन शब्द, हेच पितरांना प्रिय असतं. शास्त्रात स्पष्ट सांगतं, जो आपल्या पितरांना विसरतो त्यांचं भाग्य त्यांना विसरते. म्हणूनच पितरांचं स्मरण म्हणजेच भाग्याचं स्मरण. पितर तृप्त झाले की आयुष्य आपोआपच सुरळीत होतं. मग संक्रांतीला या चुका केल्यास पितृदोष वाढू शकतो. संक्रांतीला केलेली एक छोटी चूकसुद्धा पूर्ण वर्षभर अडचणी वाढवू शकतं, ते तुम्हाला माहीत आहे का? संक्रांती म्हणजेच असतं अतिशय संवेदनशील काळ. संक्रांती हा फक्त आनंदाचा सण नाही, हा आहे पितरांचा उपस्थितीचा आणि आपल्या कर्मांची कसोटी पाहणारा दिवस. म्हणूनच या दिवशी काही चुका कधीही करू नयेत. चूक क्रमांक एक, ती म्हणजेच पितरांची आठवण न काढणे. म्हणजेच सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण फक्त मौज केली, मस्ती केली, सण साजरा केला, तिळगुळ खाल्लं, फोटो काढले, सोशल मीडिया वापरला, त्यावर फोटो अपलोड केले, पण तुम्ही पितरांचं नाव घेणं विसरलं, म्हणजे हीच एक खूप मोठी चूक आहे. चूक क्रमांक म्हणजेच दान न करणे. काही जण असतात की म्हणजे असंच कोणी पण आलं तरी दान देत नाही त्याला, पण संक्रांतीला जरी आपण रोज देत नसेल पण संक्रांतीला अवश्य दान करा. दान केल्याशिवाय दिवस संपवणं हे शास्त्रानुसार पितरांप्रती दुर्लक्ष मानलं जातं, कारण पित्र हे दान घ्यायला येतात अशी मान्यता आहे. दान मोठं असायलाच हवं असं नाही, पण असणं हे गरजेचं आहे. चूक क्रमांक तीन, फक्त मौज मजा, दारू, मांस. संक्रांतीच्या दिवशी दारू, मांसाहार, उथळ मौज मस्ती हे सगळं टाळावे. यामुळे वातावरणात तामसिक होतं, पितर असंतुष्ट होतात. हा दिवस संयम आणि पवित्रतेचा आहे. चूक क्रमांक चार, वडीलधाऱ्यांचा अपमान. घरातील आई वडील झाले, आजी आजोबा झालेत, वृद्ध व्यक्ती झालेत, यांचा अपमान म्हणजेच जिवंत पितरांचा अपमान. म्हणूनच या दिवशी मोठ्या व्यक्तींचा अपमान करू नये. याचा दोष थेट पितृदोषात रूपांतरित होतो. चूक क्रमांक पाच, तिळाचा अपमान किंवा वाया घालवणे. ही सर्वात गंभीर चूक आहे, कारण संक्रांतीला तीळ म्हणजेच पितरांचं प्रतीक असं मानलेलं आहे. तीळ वाया घालवणं किंवा त्याला फेकून देणं, अपमानास्पद वाग वागणूक हे शास्त्रानुसार पितरांचा अपमान मानला जातो. विशेष म्हणजे संक्रांतीला तीळ, तिळगूळ झालं, तीळ तेल हे सर्वत्र पवित्र मानलं जाते.
याचा सन्मान केला तर पितर प्रसन्न होतात. संक्रांतीला चूक टाळली तरच पितृकृपा मिळते. पितृदोष नशीब बदलतो असं म्हणतात, पण संक्रांतीच्या दिवशी केलेले हे छोटे उपाय तो दोष शांतही करू शकतात. उपाय क्रमांक एक, तीळतर्पण. संक्रांतीच्या दिवशी सकाळी स्नान करावे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना हातात काळे तीळ तसेच पाणी घ्यावे आणि मन शांत ठेवून म्हणावे, ओम पितृभ्य स्वधा नमः. ते तर्पण थेट पितृलोकात पोहोचतात. पितरांना तृप्त करतं, पितृदोषाची तीव्रता कमी करतं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचे नावं माहिती असेल तर तुम्ही त्यांचे नावंसुद्धा घेऊ शकता आणि तुम्ही ओम पितृभ्य स्वधा नमा हे म्हणा. उपाय क्रमांक दोन, अन्नदान. म्हणजेच तो असतो तृप्तीचा मार्ग. संक्रांतीला दानाशिवाय उपाय अपूर्ण आहे. जर तुम्ही गरीब व्यक्तीला, वृद्ध लोकांना, ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला किंवा कुटुंबाला जर तुम्ही दान दिलं तर खूप शुभ मानलं जातं. तिळगूळ, भाजी भाकरी, खिचडी हे अन्न पितरांना अत्यंत प्रिय मानलं जातं. लक्षात ठेवा, दानात भाव महत्त्वाचं पण प्रमाण नाही. उपाय क्रमांक तीन, दक्षिण दिशेला दिवा लावा. संक्रांतीच्या संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तिळाचा दिवा लावा, म्हणजेच तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दक्षिण दिशा ही शास्त्रानुसार पितरांची दिशा मानली जाते. दिवा लावताना हळूच म्हणा, हे आमचे पितर हो, आपल्या आत्म्याला शांती लाभो. हा दिवा पितरांना मार्ग दाखवतो आणि घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर करते. उपाय क्रमांक चार, गाय आणि कावडा. कावडा तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ते प्रत्यक्ष पितरांचे प्रतीक आहे. सोबत सोबत गाय. पुराण सांगतात गाय आणि कावडा हे पितरांचे प्रतीक मानले जातात. संक्रांतीच्या दिवशी गाईला चारा किंवा पोळी तसेच कावड्याला अन्नाचा घास, जर कावड्याने अन्न स्वीकारले तरच पितर तृप्त झाल्याचे संकेत मानतात. आजही हा उपाय खूप ठिकाणी केला जातो. हे उपाय ना कठीण आहेत ना खर्चिक, पण श्रद्धेने केले तर पितृदोष नाशासाठी अत्यंत प्रभावी ठरतात. संक्रांती आणि महिलांचे विशेष कर्तव्य. घरात शांती असेल तर देव आणि पितर दोघेही तिथे वास करतात आणि त्या शांतीचे केंद्रबिंदू असते ती म्हणजे स्त्री. स्त्री म्हणजेच गृहलक्ष्मी. आपल्या शास्त्रांनुसार घरातील स्त्री हे केवळ गृहिणी नसते, ती गृहलक्ष्मी असते. तिच्या विचारांवर, तिच्या शब्दांवर, तिच्या वागण्यांवर घरांचं जे काही संपूर्ण वातावरण आहे ते काय अवलंबून असते. मग संक्रांतीला महिलांनी काय विशेष करावं? जसं की संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी काही मोठे करावं लागत नाही, फक्त हे तीन गुण जपले तर पितर प्रसन्न होतात. चला तर मग बघूया ते तीन गुण कुठले आहेत.
पहिलं म्हणजे शांत मन. संक्रांतीच्या दिवशी तणाव झालं, राग झालं, कुरकुर झालं शक्य तितकी दूर ठेवा. मन शांत ठेवा म्हणजे सकारात्मक ऊर्जा जास्त येतील, पितरांना प्रिय वातावरण मिळेल. दुसरं म्हणजेच स्वच्छ घर. घर स्वच्छ असणं म्हणजेच बाहेरून नव्हे तर आतूनही ते स्वच्छ असायला पाहिजेच. देवारा झालं, तुळस झालं, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवलं तर पितर आणि देवता हे दोघेही तेथे स्थिरावतात. तिसरं म्हणजे वडीलधाऱ्यांना नम्रता. आई वडील, सासू सासरे, आजी आजोबा यांना नम्र शब्द, आदर आणि प्रेम हेच सर्वात मोठे पितृपूजन आहे. शास्त्र सांगतं, जिथे स्त्रीचा सन्मान तिथेच पितरांचा आशीर्वाद. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी स्त्रीचा संयम आणि सभ्यता घराचं भाग्य बदलू शकतं. शांत स्त्री, स्वच्छ घर, नम्र व्यवहार हेच संक्रांतीचं खऱ्या अर्थाने पूजन आहे. पितृ प्रसन्न झाले तर काय फळ मिळतं? देवासाठी आपण कितीही पूजा केली पण पितर असंतुष्ट असतील तर फळ अर्धवटच राहतं. पितर प्रसन्न झाले की काय बदलतं? जेव्हा पितर प्रसन्न होतात तेव्हा ते आपल्याला आशीर्वादाच्या रूपात आपलं ऋण फेडतात. घरात सुख शांती, घरातील वाद, अशांती, भीती हळूहळू कमी होते आणि घरात सुख शांती नांदते. ज्या घरात अपत्य सुखात अडचण असते त्या घरात पितरांची कृपा नवजीवन घेऊन येतात. पैसा फक्त येत नाही तर टिकू लागतो. नोकरी, व्यवसाय, उत्पन्न हळूहळू स्थिर होते. लग्न, करिअर, आरोग्य यातील अडथळे एका मागोमाग दूर होतात. शास्त्र सांगतं, देवापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजेच पितरांची तृप्ती. म्हणूनच पितर संतुष्ट झाले की देव आपोआप प्रसन्न होतात. पितरांची आठवण म्हणजेच आपल्या मुळाची पूजा. शेवटचं म्हणजेच संक्रांती हा सण फक्त तिळगुळाचा नाही, तो ऋण फेडण्याचा दिवस आहे. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, आपल्यासाठी स्वप्न पाहिलं, आपल्यासाठी आयुष्य खर्च घातलं, त्यांना विसरणं म्हणजेच स्वतःचं भविष्य विसरणं. देव कधी रागावले तर माफी मिळते, पण पितर विसरले तर आयुष्य थांबतं. म्हणून या संक्रांतीला तिळगुळ वाटण्याआधी एक क्षण थांबा. एक दिवा फक्त पितरांसाठी लावा, नाव घेऊन डोळे मिटून मनापासून. कारण पितर तृप्त झाले की आयुष्य आपोआप उजळतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मंदिर यात्रा विथ निकुराजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परंपरेशी नातं जोडणारा एक छोटा प्रयत्न आहे. या संक्रांतीला एक दिवा पितरांसाठी नक्की लावा आणि म्हणा, पितृदेवो भव.